सर्वसामान्य नागरिकांना पाठबळ देण्यासाठी सरकार विविध योजना राबवत आहेत. या योजनांच्या माध्यमातून गरीब नागरिकांची आर्थिक स्थिती सुधारावी हाच सरकारचा उद्देश आहे. आणि अशीच एक योजना जी तुमच्या फायद्याची आहे याबद्दल आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय शंखनाद आवाज सत्याचा. तुम्हाला प्रश्न पडला असेल ती योजना म्हणजे नक्की कोणती? ती योजना आहे पंतप्रधान विश्वकर्मा योजना. प्रत्येक गरजू आणि गरीब वर्गाला लाभ मिळवून देण्यासाठी सरकारनं ही योजना सुरू केली. दरम्यान या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो, या योजनेसाठी अर्ज करण्याची पद्धत काय, या संदर्भातील सविस्तर माहिती पाहूयात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदारांनी श्रमिक पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा लागेल. अर्जदारांच्या त्रिस्तरीय पडताळणीनंतर त्यांना योजनेचा लाभ दिला जाईल. ग्रामीण आणि शहरी या संस्थांसाठी पडताळणीसाठी स्वतंत्र यंत्रणा आहे. ग्रामीण भागात पडताळणीची जबाबदारी ग्राम विकास आणि पंचायती राज विभागाकडे आली आहे. त्यामुळं शहरी भागात प्रथमच या स्तरावरील पडताळणी कार्यकारी अधिकारी करतील. पंतप्रधान विश्वकर्मा योजनेचे फायदे काय आहेत ते बघूयात. पंतप्रधान विश्वकर्मा योजनेचा गरजू गरिबांना चांगला फायदा होतो. या योजनेअंतर्गत पारंपरिक व्यवसायांशी संबंधित तरुण कामगारांना अठरा व्यवसायांमध्ये एका आठवड्याचे मोफत प्रशिक्षण दिले जाईल. प्रशिक्षणादरम्यान त्यांना प्रतिदिन पाचशे रुपये भत्ता दिला जाईल. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांना टूलकिट खरेदी करण्यासाठी वीस हजार रुपये दिले जातील. याशिवाय त्यांना स्वतःचा रोजगार निर्माण करण्यासाठी बँकांमार्फत एक लाख ते तीन लाखांपर्यंतचे कर्ज हमीशिवाय दिलं जाईल. पीएम विश्वकर्मा योजनेसाठी अर्ज मिळवण्यासाठी पात्र उमेदवार कोण ते बघूयात. पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत कर्ज मिळविण्यासाठी व्यक्ती संबंधित अठरा क्षेत्रांमधील असणं आवश्यक आहे. सुतार, बोट किंवा नाव बनवणारे लोहार, टाळे बनवणारे कारागीर, सोनार, कुंभार, शिल्पकार, मिस्त्री, मच्छीमार टूलकिट निर्माता, दगड फोडणारे, मजूर मोची, कारागीर, टोपली विणणारे, चटई, झाडू बनवणारे, बाहुली आणि इतर पारंपरिक खेळणी उत्पादक, न्हावी, हार बनवणारे, धोबी, शिंपी या अठरा क्षेत्रांमधील व्यक्ती असणं आवश्यक आहे. या योजनेचा लाभ मिळविण्यासाठी पात्रता अर्जदार भारतीय नागरिक असणं आवश्यक आहे. अर्जदार विश्वकर्मा योजनेअंतर्गत अठरा क्षेत्रांपैकी एकामधील असावा. अर्जदाराचं वय अठरा वर्षांपेक्षा जास्त आणि पन्नास वर्षापेक्षा कमी असावं. मान्यताप्राप्त संस्थेचे संबंधित ट्रेडचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. योजनेमध्ये समाविष्ट केलेल्या एकशे चाळीस जातींपैकी एक असणं आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती ती बघूयात. आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, ओळखपत्र, पत्त्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचा फोटो, बँक पासबुक, वैध मोबाईल नंबर इत्यादी कागदपत्र असणं आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया काय ती बघूयात. अधिकृत website P M Vishwakarma dot G O V dot in वर जा. मुखपृष्ठावर पंतप्रधान विश्वकर्मा कौशल सन्मान योजना हा पर्याय असेल. येथे अप्लाय ऑनलाईन पर्याय लिंकवर क्लिक करा. यानंतर तुम्हाला तुमची नोंदणी करावी लागेल. नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड तुमच्या मोबाईलवर एस एम एस द्वारे पाठवला जाईल. यानंतर नोंदणी फॉर्म पूर्णपणे वाचा आणि योग्य रीतीने भरा. भरलेल्या फॉर्मसह सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करा आणि अपलोड करा. आता फॉर्ममध्ये प्रविष्ट केलेली माहिती पुन्हा एकदा तपासा आणि सबमिट करा. पात्रधारकांनी नक्की अर्ज करा. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. तोवर नमस्कार.